हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज बघा मी आले वावरात घरच्या. बरेचसे दिवस झाले घरच्या वावरात काही काम नव्हतं. कापूस वेचला, हरभरा काढला, त्याच्यावर घरच्या वावरात कामच नव्हतं. तर मालकाने आज मला काम दाखवून दिलं. आज मालकाने काम दाखवून दिले मला. बेचा घास कापायचा. गिन्नी गवत बघितलं कसं सुकत आहे उन्हाने. एवढं हिरवं हिरवं गिन्नी गवत पण किती सुकलंय उन्हाने. 4 वाजून गेले तरी पण किती ऊन लागत आहे बघितलं. इथं गिन्नी गवतापाशी आले गार वाटलं, पण असं वाटू राहिलं इथंच बसून राहा गार हवेला. इथं रील बनायला किती छान आहे पण आहे ना, इकडे येऊच वाटत नाही इतक्या लांब रील बनायला. इथं कांदे होते आमच्या जाऊबाईचे, काढले त्यांनी, आम्हीच काढले सगळ्यांनी. आपल्या वर्षा वावरात 2-4 वर्ष झाले चाराच होता सारखा, म्हणून आहे ना त्यातलं एक गबळ झालंय, गवत झालंय, म्हणून ते नांगरायचे. ब्याचा आलेला, ब्याला सोडला होता घास, पण ते घासच नाही व्यवस्थित आला. लय पातळ उत्तळ आहे, पण मालकाच चालले घे तेवढा कापून, एवढा घे, ते काढायला आणि कुटायलाच परवडणार नाही. पण आता आले काढायला. बघितलं का 2-4 वर्षापासून चारा होता याच्यात, म्हणून किती गचलंय ते. मला त्याच्यात कुठं बीज दिसा नाही. वावरात घासाच्या बियाचा पत्ता नाही, काहीच नाही त्याला. सगळं एक अर्ध फुल इथं तिथं दिसू राहिली, एक अर्धी शेंग, एक अर्ध्या शेंगाला एवढा घास पण हिंडायला परवडून का मला. काही डोकं चालले तिथं आपले ते ते कुठं तिथं मला कुदायला इथं वरून तिकडं मी नाही काढलं. मी आले घरी, घरी नाही आले अजून इथंच वावरात, इकडल्या वावरात आले घासाचे.
उगाच एक अर्धी शेंग दिसते त्याला कुठंतरी आणि तेच म्हणते तर काढून घेईन, काढून घेईन, काढून घेईन. बी आणन, बी आणन, घासाचं बी का हे करायचं. पाहिलं तर तिथं काहीच नाही, एक अर्धी पण शेंग नाही अशी. उगाच एक वाफ्यातच दोन चार असं मुठभर निघन त्यातलं एवढं आणि त्यालाच बसायचं कापीत. काही यांना द्यायला येते. मी आले पाण्याची बाटली न बिटली <laughs> इळाने बघा. वज न्यायला बांधून न्यायला धुडकन हे सारं सोंग घेऊन आले वावरात. मला वाटलं खरंच लय दोन तीन वजे बी निघन काय नाही म्हणलं तर आणावं तेवढंच, घासाचं बी महाग असतं, आणावं तेवढं हे करून निघन कसं बी आदुले आठवाभर आठाभर निठाभर. तिथं छटक निघाय जोगं नाही आहे. कुंकडं डोकं जायला लावितात मालक आमचे. काय करा, मा डोकं बंद झालं आता. त्यांच्याकडून जाऊन यावं काय कोण परत म्हणते रान जाऊन मागं आली, पण तिथं बीच नाही अजिबातच काही काढायला. काय काढायचं नेमकं? शेंगा शेंगा वर पडलं तर बघावं काय नाही शेंगा वर पडून तसंच बघायचं आता. शेंगा शेंगाच वर पडिते, कारण खालून कापायला आणि त्याला परवडणारच नाही तो घास. तर मित्रांनो, घातला मी गणवेश, ठरला प्लॅन. आता नुसत्या शेंगा शेंगा वरबडी ते उशीक वटीत जे निघत्यान ते निघत्यान, तेवढ्याच दाखल नाही ते मालकाला घरी वावरात गेल्या सरशी काय केलंय म्हणून. नजर म्हणते गेली वावरात आली तोंड घेऊन मागं. घेतं काय एक दिवस घरी असं तरी खपत नाही, त्यांना वाटतं रोज रानात जावं. गिन्नी गावतात कसं काय वाटतंय, गार हवा उठा वाटू नाही वाटा नाही, इथंच झोपावं निवांत. शेतकऱ्याच्या बापाने ठेवली का झोप. चला मग काय घ्यावं शेंगा शेंगा वर बडून. येळ्याने नाही काढता आले तर शेंगा शेंगा काढू मग आता काय करावं. हे गिन्नी गवत किती वाढलंय मित्रांनो, शेत काय छान वाटतं. गिन्नी गवत रील बनायला लई छान आहे, पण आहे ना घरापासून इकडे यायला जीवार येत आहे. त्याचं हिरवं हिरवं मस्त.
कोणाला रील बनायच्या असल्या इंस्टाग्रामच्या ना, तर इथं या आमच्या गिन्नी गावात. समोर घास, वातावरण गार, छान वाटतंय. या. चला बाय, आलते वावरातून राग राग माग यायला जायला होते घरी, पण परत प्लॅन आला डोक्यात का घ्यावा आपलं येडं वाकडं खवाय नाही करून शेंगा शेंगा. चालले परत वावरात. 4-4:30 वाजता तरी ऊन बी काय चमकत आहे. ते उन्हाने जसं वैताग आणलाय, नको नको केलंय. उन्हाळ्याचं कसं वाटतंय भकास. फक्त नाही का ऊसापाशी त्याच्यापाशी गेल्यावर गार वाटतं, नाही तर लई असं भकास वाटतं, थांबावं वाटत नाही. चला मग मी आता आहे ना बी वरबडीते, तुम्हाला दाखवते किती वरबडलं शेवट. तोपर्यंत मी आता मोबाईल बंद करते. एवढं वरबडीलं बी अजून दिसतंय कुठं मुडं वरबडी ते उशी. काय या मालकाने कामाला लावलंय मला, उली उली बी वरबडायच्या. मला तर एक ते असलं का बारीक निरीक काम नाही जमत. निम्मं बी खालीच गळून जाते. चला मग बाय.